नाशिकचा आशिक विराट जो आत्ता अ, बकासूरचे मालक आहेत, संतोष मामा असतील, वैभव मामा, मोहिल शेठ, म्हणजेच अ, बकासूरची जी टीम आहे त्या नियोजनात पळतोय आणि सर्वांनाच एक अ, आतुरता आहे की हा घरचा साज म्हणजेच विराट आणि बकासूर एकत्र नक्की कधी पाहताना दिसतील. मित्रांनो, आज अ, पन्नास पन्नास अ, केसरी, आदत केसरी म्हणजेच सोन्या पन्नास पन्नास यांच्या नावाने मैदान पड पार पडते. सोन्या पन्नास पन्नास केसरी या मैदानात मुलाखत देत असताना जे मोहेलचे अ, जे बकासूरचे मालक आहेत वैभव मामा यांनी मुलाखत देत असताना सांगितले की बकासूर आणि विराट लवकरच एकत्र पाहताना दिसेल कधी. तर मित्रांनो, आता एक अ, महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडते एक ऑगस्टला आणि या मैदानात हे एकत्र दिसण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, नियोजन चालू आहे. जर विराटचं दुसऱ्या कोणासोबत नियोजन नाही झालं तर नक्कीच बकासूर आणि विराट हा का साज साज आपल्या पाहताना दिसू शकतो. बघा मित्रांनो, बकासूरचं फिक्स फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बकासूर सज्ज आहे एक ऑगस्टच्या महाराष्ट्र केसरी कदमवाडी मैदानासाठी. बकासूर आणि विराट घाल साज पाहताना दिसेल का? तुमचं मत काय कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.